आणि कंट्रोलर सर्वांचंच अभिनंदन आहे. अत्यंत खूप चांगल्या कुस्तीचा निकाल लागलेला आहे. टाळ्या वाजवून अभिनंदन करा पृथ्वीराज पाटीलचा.
हॅलो,
या ठिकाणी महाराष्ट्र केसरीच्या मानाच्या गदेसाठी लढणार आहे, त्याच्याबरोबर लढणार आहे तो वेताळ शेळके, मातीमधून पहिला आलेला पैलवान.
टेक्निकल टीमला टेक्निकल टेक्निकल टीमला विनंती आहे. पवन पवन टेक्निकल टीमला
सत्त्याण्णव किलो अंतिम फेरी. चला पैलवान तयारीवर
ते थांबवा,
विनंती आहे,
लागा.
थांबवा जरा, थांबवा जरा, दोन मिनिटं खालचं थांबवा, दोन मिनिटं थांबवा जरा.
शेवटचे
अत्यंत आक्रमक कुस्ती झाली बघा.
शेवटचे दोन मिनिटातलं कुस्ती परत रिपीट लावा.
हा राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा गाढ अनुभव असणारे दोन्ही पैलवान होते. डमाळ सर, रिपीट लावायचा आहे का? रिप्ले लावायचा आहे.
शेवटचे तीन मिनिटाचा रिपीट लावा.
हा ओके.
रिपीट लागलेला आहे खास प्रेक्षकांसाठी.
शेवटचे काही मिनिटं रिपीट लावण्यात आलेला आहे. जरा शांततेमध्ये सर्वांनी बघा, बाईक बंद ठेवा. शेवटचं चित्रीकरण लागलेलं आहे.
हॅलो, महाराष्ट्र केसरी टायटलची कुस्ती बरोबर एक तासाने सुरू होणार आहे. प्रेक्षक, कोचेस, टीम मॅनेजर, महाराष्ट्र केसरीची टायटलची कुस्ती बरोबर एक तासाने सुरू होणार आहे. आणि त्या अगोदर सत्त्याण्णव शहाऐंशी गादी माती मिडलच्या बाउट, गोल्ड मेडलच्या बाउट आता सुरू होत आहेत. मी पोलिसांना विनंती करतो, सर्वांनी खाली ग्राउंड खाली करा, आम्हाला पुढच्या कुस्त्या घ्यायच्यात. चला सगळे खाली चला. शहाऐंशी किलो मॅटवरची गोल्डची कुस्ती पैलवानाने आत यायचंय.
होय, तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल
शहाऐंशी किलो मातीवरची कुस्ती दोन्ही पैलवानाने आतमध्ये यायचंय.
आणि तेवढाच भक्कम बचाव,
पोलीस बांधव,
चला लवकर.
ताकदीचा अंदाज घेण्याचं काम आणि एका गुणाची कमाई केलेली आहे ती ब्ल्यूनं केलेली आहे.
पोलीस बांधवांना विनंती आहे की कृपया आपण या मॅटच्या आजूबाजूला असलेल्या सर्व प्रेक्षकांना खाली उतरवावं.
पाय बडा तर दम बडा, कुस्तीमध्ये दम महत्वाचा असतो.
प्रेक्षक, पोलीस बंधू.
टाकेत हात घेण्याचा प्रयत्न आणि परत दोन गुणाची कमाई केलेली आहे ती ब्ल्यूनं.
बरोबर एक तासाने महाराष्ट्र केसरीची टायटलची कुस्ती होणार आहे.
गोळी डावाची सुंदर पकड आहे बघा. परत दोन गुणाची भक्कम आघाडी म्हणावं लागेल पृथ्वीराजकडं.
त्या त्या अगोदर आता सत्त्याण्णव आणि शहाऐंशी गादी माती गोल्ड मेडलच्या बाउट चालू होतील. चला सत्त्याण्णव किलो वरती या.
परत दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे.
सत्त्याण्णव किलो चला पहलवान, महाराष्ट्र केसरी
शहाऐंशी किलो,
चार सात कुस्ती सुरू आहे
वेताळ शेळके
शहाऐंशी आला शहाऐंशी.
शहाऐंशी, माफ करा, वेताळ शेळके पुणे मुक्कामी सराव करतोय आणि पृथ्वीराज पाटील कोल्हापूर मुक्कामी सराव करतोय.
आणि चितपट कुस्ती झालेली आहे. पृथ्वीराज पाटील अंतिम
टेक्निकल टीम कृपा आपण फिल्म तयार ठेवा. टेक्निकल टीम
चला ब्ल्यू कोण आहे?
तयार ठेवायची आहे.
शहाऐंशी
दादा पुण्याला जाणार काय कोल्हापूरला जाणार हे फैसला एक तासानंतर होणार आहे.
साहेबांची साहेबांच्या अगोदर आपल्याला ती लावायची. सत्काराच्या पूर्वी टेक्निकल टीम तयार राहा.
शहाऐंशी मॅट विभाग, शहाऐंशी मॅट विभाग
केसरी गदेसाठी कोण लढणार आहे याचा फैसला तीन
कोण आहे खेळाडू? पुकरा बटुक जाधव.
हा सर,
मिनिटांमध्ये होणार आहे बघा.
ब्ल्यू blue referee
Technical team
हा
द्या.
परत आक्रमक
एक मिनिट. हा sir, Jadhav sir, अण्णा
Pawan Pawan Pawan.
पवित्रा घेतलेला आहे ब्ल्यूनं.
शहाऐंशी किलो रेड कॉस्ट्युमचा पैलवान आलेला आहे. ब्ल्यू कॉस्ट्युम पैलवान, दोन्ही पैलवान सर आलेले.
काखेत हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न होतोय, तेवढाच भक्कम
पंच सरपंच जागा
सत्त्याण्णव आणि शहाऐंशीच्या गोल्डच्या कुस्त्या झाल्यानंतर लगेच महाराष्ट्र केसरीची कुस्ती घेतली जाईल.
बचाव म्हणावा लागेल आणि
अनिकेत
गोल्डच्या कुस्त्या झाल्यानंतर लगेच महाराष्ट्र केसरीची कुस्ती घेतली जाईल.
तेवढाच भक्कम बचाव, ताकदीचा आकार
पैलवान
अनिकेत मडवी कल्याण रेड कॉस्ट्युम आणि मुंजीर सरनोबत धाराशिव ब्ल्यू कॉस्ट्युम मुंतजीर.
घेण्याचं काम आणि एका गुणाची कमाई केलेली आहे ती ब्ल्यूनं केलेली.
पंच सरपंच द्या.
काय बडा तर दम बडा,
माती आखाडा क्रमांक एक वर शहाऐंशी किलो वजन गटातली फायनल कुस्ती आता लागणार आहे.
कुस्तीमध्ये दम महत्वाचा असतोय. काखेत हात घेण्याचा प्रयत्न आणि परत दोन गुणाची कमाई केलेली आहे ती
सरपंच म्हणून धनंजय महाडिक सांगली.
सौरभ काकडे बीड लालपेठ आणि कौतुक ढापळे
ब्ल्यूनं. गोळी डावाची सुंदर पकड आहे बघा.
शहाऐंशी माती विभाग, चला
आखाडा प्रमुख सचिन आवळे सर,
परत दोन गुणाची भक्कम
गोल्डसाठी शहाऐंशी माती
साईड पंच
आघाडी म्हणावं लागेल पृथ्वीराजकड.
विभाग गोल्डची कुस्ती.
टेक्निकल टीम तयार राहा. टेक्निकल टीम फिल्म तयार राहा.
साईड पंच विलास पाटील
परत
फिल्म लावणार आहोत
कोल्हापूर.
दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे.
सस्ते साहेबांना धन्यवाद. दुसरी गोष्ट अशी आहे की काही मान्यवर
सौरभ काकडे बीड
चार
आदरणीय साहेबांचा सन्मान होणार आणि
लालपीठ, चला फर्स्ट कॉल.
कुस्ती सुरू आहे
त्यानंतर काही मान्यवरांच्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त होतील.
आणि चितपट कुस्ती झालेली आहे.
सौरभ काकडे बीड लालपेठ फर्स्ट कॉल आणि कौतुक ढापळे कोल्हापूर जिल्हा निळेपेठ फर्स्ट कॉल.
पृथ्वीराज पाटील अंतिम फेरीमध्ये लढणार आहे. बोळी डावावरती पत्रकार बंधू नोंद घ्या, पृथ्वीराज पाटील.
शहाऐंशी किलो वजन गटातील फायनल कुस्तीसाठी दोन्ही पैलवानांना पुकार दिलेला आहे. पैलवान माती आखाडा क्रमांक एक वर चला.
शहाऐंशी किलो फायनल आणि सत्त्याण्णव किलो फायनल झाल्यानंतर पृथ्वीराज पाटील कोल्हापूर आणि वेताळ शेळके पुणे ही अशी कुस्ती महाराष्ट्र केसरीची अंतिम कुस्ती या दोन कुस्त्या झाल्यानंतर होणार आहे. प्रेक्षकांनी याची नोंद घ्यावी. शहाण्णव शहाऐंशी किलोची फायनलची कुस्ती सरपंच म्हणून धनंजय महाडिक सर सांगली, साईड पंच म्हणून विलास पाटील आणि आखाडा प्रमुख म्हणून सचिन आवळे कुस्ती आणि कंट्रोल म्हणून Hanumant Jadhav sir Sangli P S I.
धन्यवाद. सन्मान सुरू होत आहेत. सर्वात प्रथम देशाचे नेते
हो, शहाऐंशी किलोची
कुस्तीगीर परिषदेचे सर्व पदाधिकारी आहेत, त्यांना विनंती आहे कृपा आपण पुढे यावं. महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान केला जातोय.
शहाऐंशी किलोची फायनलची कुस्ती सुवर्ण पदक आणि रौप्य पदकाची कुस्ती मॅट क्रमांक दोन वरती लागलेली आहे. लाल कास्टूम मध्ये अनिकेत कल्याण,
आदरणीय बाळासाहेब लांडगे, सन्माननीय नामदेवरावजी मोहिते पाटील त्यांच्या सर्व सहकारी सन्मान करण्यासाठी आपण पुढे यावं.
बापरे बाप, मॅट. क्रमांक दोन वरती एकच फाईट आणि वातावरण टाईट.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं सन्मान केला जातोय.
संपलेल्या कुस्तीमध्ये मृत्युंजय सरनोबत धाराशिव सुवर्ण पदकाचा मानकरी.
धन्यवाद. सन्मान करण्यासाठी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान आदरणीय बाळासाहेबजी लांडगे आणि नामदेवरावजी मोहिते साहेबांना विनंती आहे, आज सन्मान करण्यासाठी आपण पुढे यावं.
माती आखाडा माती आखाडा क्रमांक एक वर शहाऐंशी किलो वजन गटाची फायनल कुस्ती लागते. सौरभ काकडे बीड लालपेठ आणि कौतुक ढापळे कोल्हापूर जिल्हा निळेपीठ. आणि ऑफिशियल सरपंच म्हणून विनायक पाटील सर सांगली आणि साईड पंच म्हणून नवनाथ ढमाळ सर. कुस्ती चालू करायची का? हा, चालू करा. आणि साईड पंच म्हणून हरिदास मस्के सर आणि औरंगाबाद आणि आखाडा प्रमुख म्हणून केशव बोत्रे सर पुणे आणि कंट्रोलर म्हणून रवी बोत्रे सर पुणे.
धन्यवाद. आदरणीय साहेबांचा सन्मान केला.
समोरासमोर.